जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत साकीभाऊ गायकवाड जोडले गेलेले आहेत. तर यावर्षीचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे हे आपण साकीभाऊ गायकवाड यांच्याकडनं जाणून घेऊया. हो, काय सांगाल, या वर्षीचं नियोजन कशा पद्धतीचं झालेलं आहे? जे बाहेरून धम्मबांधव येणार त्यांच्यासाठी काय काय सुविधा असणार?
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्या ज्या न्यूज आहे रिपब्लिकन चॅनलच्या माध्यमातून मी सर्व भीमसैनिकांना महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून, म्हणजे पूर्ण भारतामधून आणि यावर्षी परदेशामधून पण मोठ्या संख्येने 1 तारखेला, 31 आणि 1 तारखेला जी भीम बांधव इथे येणार आहे, त्या अनुषंगाने प्रशासनाने यावर्षी चांगलं नियोजन केलेलं आहे. आपण पाहत आहोत, जोरामध्ये तयारी आहे. आता 2-3 दिवस, 2 दिवसावर कार्यक्रम येऊन थांबलेला आहे. तर प्रशासनाने आपण पाठीमागं बघितलं तर मेडिकल कॅम्प त्यांनी लावलेला आहे. अशी चांगली उत्तम अशी पार्किंग केलेली आहे. वॉशरूम असतील, महिलांसाठी थांबण्यासाठी जागा असतील किंवा कोण हरवलं किंवा काय असेल तर अशा प्रशासनाने व कलेक्टर साहेबांनी मिळून गेल्या गत वर्षापेक्षा त्या चालू वर्षामध्ये ज्या गेल्या वर्षी अडचणी आल्या होत्या त्याच्यावर मात करून त्या टायमाला चांगल्या प्रकारे नियोजन करण्याचं काम केलेलं आहे. सरकारने याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. त्यामध्येच आम्ही वारंवार कलेक्टर साहेबांशी भेटून व जे भीमा कोरेगाव
तुमच्या समितीच्या वतीनं काय काय उपाययोजना असणार आहेत?
समितीच्या इथं गेल्या 30, 35, 40 वर्षापासून जे इथले सर्जेराव भाऊ वाघमारे, विजय रणस्तंभ सेवा संघ ह्या समितीच्या नावाने आम्ही काम करत आहोत. मी पण त्यांच्यासोबत काम करत आहोत. समितीच्या माध्यमातून आम्हाला आमच्या बांधवांना कुठली अडचण न यावीसाठी आम्ही वेळोवेळी शासनाला व पोलीस अधिकारी असेल व प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगून आम्ही ते लगेच त्यांच्या लक्षात आणून ते काम सर्जेराव आम्ही सर्वजण मिळून इथं काम करत आहोत. तसेच आहे सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्वांचा याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे. आणि विशेष म्हणजे समितीच्या वतीने सर्वांचं इथं स्वागत केलं जात असतं. जे नेते मंडळी येतात आपले महाराष्ट्रातून, UP.
हे भोजनाची
हां, मग अन्नदानाचे आपले जे संघटना असतील, पक्ष असतील, त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, पाणी वाटप अशा योजना, आपलं काय ते, कार्यक्रम आयोजित केले जातात.
एक धम्मबांधवांना काय आव्हान?
बांधवांना तर मी तर सगळ्यांना आवाहन करेन की आपले जे पूर्वज होते, जे इतकी मोठी लढाव आणि शूरवीर जी आपण त्यांचे वारस आहोत. दरवर्षी बाबासाहेब, आज 98 वर्ष बाबासाहेबांना होते की बाबासाहेब इथं आले होते आणि 2027 मध्ये बाबासाहेबांना 100 वर्ष पूर्ण होतील इथं येऊन. तर बाबासाहेबांनी इथूनच घोषणा केली होती की बाबा आपण एक अशा जातीचे वारस आहोत की त्याचा इतिहास म्हणजे कमी नाही आहे, तो अख्ख्या सुवर्ण अक्षरात लिहिलेला आहे आणि आपण तसंच वागलं पाहिजे आणि समाजामध्ये एकत्र राहून आपण हा लढा दिला पाहिजे.